व्हिडिओ करा मस्त पैकी.
ये इथे ना तिथे बारकी पुढे या साईडला ना.
विमला, विमल दे.
काही आहे, आणलाय कोण? बायला पक्का मोठा जल्ला असता.
तुझा बर्थडे पाऊस पडला.
हॅलो गाईज, तर गाईज आज माझी ॲनिव्हर्सरी आहे, तर समाधान भाऊंनी माझ्यासाठी केक म्हणजे केक कापायला आणलेला आहे. तर भाऊ thank you. भाऊंनी आमच्यासाठी केक आणलेला आहे, आता केक कापू आम्ही. तर भाऊ thank you.
Thank you very
मी श्लोकला सुद्धा आणलेला आहे बरोबर. श्लोक या मी इथे मस्त की. गाई चला आता केक कापू आपण. आणि मी गाईज मगाशी साडी घातलेली आणि आता मस्त की ड्रेस घालून आलेली आहे. तर चला केक कापूया आपण.
1400 रुपयाचा केक आणलाय. 1400.
मारशील तिला, नाही मारायचं नाही हा.
हे बायला
व्हिडिओ तुमचे डिस्प्ले लावा त्यांचे. हा बरोबर दे सुरे.
तर
व्हिडिओ करा मस्त पैकी.
ये इथे ना तिथे बारकी पुढे या साईडला ना.
विमला, विमल दे.
काही आहे, आणलाय कोण? बायला पक्का मोठा जल्ला असता.
तुझा बर्थडे पाऊस पडला की. दादाच्या मांडीवर बस. दादाच्या मांडीवर बस तू.
Final cake.
ए कुमारीला
जायला कुपून भरवलं वाटतं. बाय कर आरती मला. यो आरती कर यो.
जा जा जरा.
Happy birthday to you.
या आला उला त्याला बरं तयार उभा
पोराला पहिला.
व्हिडिओ कर.
आया उभा केला तर
थांब.
तया उभा करून भरवला तर
या या या.
कापू का? हा, ये बघ. असं बघ. सॉरी.
दे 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 इकडं.
आला दाखव.
त्याला मग उभा करता यार.
जा.
कापू का?
बर बेलाला केक भरू दे.
हे तुला उभा
भाऊ, thank you.
कापू का?
दिदू दिदू, ए फोटो काढ, फोटो काढ.
ए, केक कापायला त्याला. ए, कापायला सांग. कापायला सांग त्याला.
मना बरं.
लढतं बघ आता.
बारकी कोण?
मामीसा तो डब्बा का केक झाला का?
ना. थांब, दाखवू का माझे?
इथे बघ.
चिनी पण पोराचा बर्थडे आहे, माझी केक कापायचा.
जा. थुकली जो.
जे जरा.
तो काही फायनल आमचा केक कापून झालेला आहे.
केक जा, केक काय?
आणि एक सरप्राईज आहे. आम्ही आता गपचूप चाललोय मरीन ड्राईव्ह ला, भेटू आता.
आई वडील.
तर गाईज, आम्ही चाललेलो आहे शोकला घरी सोडायला आणि घरून मोठी गाडी आणू आणि तिथून जाऊ आम्ही डायरेक्ट शिवडी ब्रिजवरनं मरीन ड्राईव्हला.
ड्राईव्ह.
येतो.
चल ना सांगतो बघा ना.
पण रात्र होईल. तर गाईज, भेटू मरीन ड्राईव्हला. माझा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे.
अॅनिव्हर्सरी.
सॉरी, चुकलो, अॅनिव्हर्सरी झालेली आहे माझी सेलिब्रेट.
हा,
तर भेटू आता आपण डायरेक्ट शिवडी ब्रिज वरनं जाताना. आम्ही चाललो दीदीचे कपडेचे, म्हणजे दीदीला चेंज करायचंय म्हणून आम्ही घरी चाललोय.
मरीन ड्राईव्ह.
तर भेटू आपण आता मरीन ड्राईव्ह.
गाडी पण चालते घरी.
चला. तर गाईज, फायनल आम्ही Atul Setu ब्रिज चढतोय. रात्रीचा सीन, अत्तल शेटू शेटू न्हावाशेवा ब्रिज. वा, एक नंबर. आता नुसतं कुठे मॅच येत गव्हाणला. हा तो सुवर्णा वाटत तिथं बघ. गाईज, तो बघा ब्रिज कडक.
हॅलो गाईज, आता मी आलो बीचला.
गाईज, फायनल बघा तुम्ही मामाचा स्पीड गाडीचा एक नंबर.
100च्या वरती नाही बोल. साध्याचं नको ना फाईन मारते. साध्याचं असतं ना पुढे.
गाईज, आम्ही फायनल गेटवेला पोहोचलो. इथूनच आमचा रस्ता आहे मरीनला जायला. हा मस्त सीन आहे ना? वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है. एक नंबर, एक नंबर. हे माझंच आहे. Church gate, Church Gate guys, Church Gate. यहाँ पे भी कुछ है, देख इधर भी है ना. ओहो गाईज, पोहोचलो फायनल मरीन ड्राईव्हला. नक्की मरीन ड्राईव्हला का शिवाजी पार्कला पोहोचलो? ओहो हो. गाईज, फायनल मरीन ड्राईव्हला आम्ही पोहोचलो. वाजलेले आहेत 11:45. खूप दिवसानंतर आलोय. मी मुंबईमध्ये राहून सुद्धा मरीन ड्राईव्हला पहिल्यांदा आलेली आहे. आम्ही जायचो पण वरली सीफेसला जास्त जायचो. तर गाईज, हे कसं वाटतं, आज पहिल्यांदा फिरायला आलोय? कडक. कडक हे गोंड्या. काही गाईज, हा पॉइंट असा आहे की फिरण्यासारखा पण आहे आणि आलो की थोडं मनाला आनंद पण होतो आणि इथे तुम्हाला जास्त कपल्स बघायला भेटतील, पण भारी वाटते गाईज. आणि सेम सेम असाच वरली सीफेस पण असाच सेम दिसतो, असंच दिसतं सगळं वरली सीफेसला, पण भारी वाटते रात्रीचे मस्तपैकी. आता मगाशी 11:45 वाजलेले आणि आता करेक्ट 12 वाजलेत आणि चक्क आम्ही शिवडी ब्रिजवरनं, <laughs> उलव्यामधून डायरेक्ट शिवडी ब्रिजवरनं इथे आलेलो आहोत. तर गाईज, खरंच भारी वाटतंय. तर गाईज, थोडासा आम्ही राऊंड मारतोय. तिथे किती मोठं आहे बघा आणि इथे आमची गाडी आहे. आता आम्ही असंच राऊंड मारतोय एक थोडंसं. तुम्ही काही पब्लिक बघू शकता. हे इथं कमीच आहे, याच्यापेक्षा जास्त इथे पब्लिक असते. जास्त करून हे जास्त असतं, जास्त करून हे जास्त असतं.
हा खाली रात्रीचा पॉइंट नाही ना, रात्रीचा पॉइंट हा. दिवसा पण येतात पण कमी येतात, पण रात्रीचा पॉइंट हा जास्त आहे.
गोंड्या ऐकतच नाही पल्लाला.
वा वा वा.
सावकाश सावकाश.
आणि ओ आपण फक्त वरली सीपेज ना, आम्ही गाईज वरली सीपेज जास्त. मरीन ड्राईव्हला पहिल्यांदा आलोय. गाईज तेवढं पण दुपारी पण मस्त वाटतं. पोलीस आहेत पुढे. कोणती गाडी होती इथून? त्या साईडून झालं ना आता, त्या साईडून झालं ना गाडी. काही जिथे पोलिसांची पण सुविधा, म्हणजे सुविधा जास्त आहे, कारण का एकदम खाली असं बसून वगैरे देत नाही, म्हणजे रात्री पोलीस असतात जास्त. थोडा थोडा पैसा. आणि पहिली गोष्ट म्हणजे गाईज ॲनिव्हर्सरी आहे म्हणून भाऊ बोलले की चला जाऊ, म्हणून आम्ही निघालो. मला वाटतं आपल्या उलव्यावरनं इथे यायला. गाईज गाडी बघा, गाडी पण दिसणार नाही हो. आणि ही मंडळी आमची. वासपा पाण्या अधुर मन झाले. आणि गाईज ह्या बिल्डिंगमध्ये आपला क्रिकेटर सूर्यकुमार यादव ह्या बिल्डिंगमध्ये राहतो. या या सफेद कलरचा आहे, त्या बिल्डिंगमध्ये सूर्यकुमार यादव राहतो. असे भरपूर जण आपण फिरत नाही म्हणून मुंबईमध्ये आपले सगळे कलाकार इकडेच कुठेतरी राहतात, पण आपल्याला शक्यतो माहिती नसतं. चिने. <laughs> आणि पहिली गोष्ट सारा, तुझी चुकी आहे, तू गेलीस, आम्ही आलोय तर सॉरी. आणि चक्क गाईज माझी मोठी मुलगी सारा आली नाही आमच्या, कारण का ती आंटीच्या पाठी गेली, इकडे खोपट्याला गेली. तर गाईज फायनल आम्ही आता चाललोय घरी. पहिला प्लॅन झालेला शिवा ते वरली सिपेसला जायचा, तर बघू गेलो तर जाऊ, नाही तर डायरेक्ट घरी. तर भेटू मग. गाईज चला घरी, वाजले 12:30.
गाईज, या गळ्या आपण फक्त टीव्ही मध्येच बघतो, आज प्रत्यक्ष बघा तुम्ही. घरी जाताना आम्ही गळ्या गळ्या फिरून जातोय. कडाक. हो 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 हो. Mumbai meri jaan. मला वाटतंय कुठल्या पिक्चर मध्ये होते, सुटाट वडाला पिक्चर मध्ये शूटिंग आहे सगळी. नाही नाही, काय तो नाव, नाही नाही, तो काय पिक्चर हो, पूजा भटचा पिक्चर आहे तो, पोरी सॉरी हिचा श्रद्धा कपूरचा. आलो बाहेर.
500.